नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भिल समाज विकास मंच शिंदखेडा व एकलव्य भिल जनसेवा मंडळ दोंडाईचा यांच्या संयुक्ताने आज शिंदखेड्यात जुन्या तहसील कार्यालयापासून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. 9 ऑगस्टला अमेरिकेत युनो दिन म्हणून घोषित करण्यात आले होते. त्यावेळेपासून संपूर्ण भारतात आदिवासी एकत्र येऊन जागरूकतेसाठी भव्य अशा मिरवणुकात जनजागृती व्हावी, जे आदिवासी समाजापासून शासकीय सुविधापासून वंचित सुविधापासून कोणतीही माहिती राहत नाही. घन जंगलात, रानात आणि शेतात कायम राहत असल्याने दुनियादारी माहिती व्हावी यासाठी जनजागृती 9 ऑगस्ट रोजी केली जाते. शासनानेही दखल घ्यावी या हेतूनेच जनजागृती रॅली काढून संदेश दिला जातो, असे दीपक ऐरे यांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष गुलाब सोनवणे, राजेश मालचे, अनिल ठाकरे, नईम शेख, सागर चित्ते, बंटी भोई, श्याम मालचे, बटू मालचे, किरण मालचे, दीपक सोनवणे आदी सर्व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमोका उलगुलान का नारा है, भारत देश हमारा है। उलगुलान का नारा है, भारत देश हमारा है। लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे। जागतिक आदिवासी दिवस निमित्त जागतिक आदिवासी जागतिक संघटना म्हणजे इनो, या इनोने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस असा घोषित केलेला आहे. कारण या जगात मूळ निवासी जो काय त्याचा एक दिवस साजरा केला पाहिजे, त्याचा गुण गौरव केला पाहिजे. त्याला जिथं आदिवासी आहे तिथं त्याचा गुण गौरव करून त्याला मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, असं इनोने हा 9 ऑगस्ट घोषित केलेला आहे. त्या 9 ऑगस्ट निमित्त आम्ही 13 ऑगस्ट रोजी शिंदखेडा शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार करून आज आम्ही गावात सांस्कृतिक रॅली काढून आणि प्रबोधन करण्यात येईल. खरं म्हणजे आमच्या या रॅलीचा उद्देश भारत देशातच नव्हे, पूर्ण जगात शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, सुख, शांती, समाधानी आणि वैभव प्राप्त झालं पाहिजे भारत देशामध्ये. आणि काही ते आता उत्तर प्रदेश आणि आदिवासींवर जो अन्याय आहे तो थांबला पाहिजे. या रॅलीच्या निमित्त आम्ही या देशाला, या सरकारला, ज्या दुष्ट सरकारला आम्ही सांगू इच्छितो का आदिवासींवर, दलितांवर, मुस्लिमांवर आणि बहुसंख्य बहुजनांवर जो अन्याय आहे तो आता थांबला पाहिजे. म्हणून आम्ही या रॅलीच्या निमित्त भारत देशात कसा भाईचारा आणला जाईल, या देशात जल, जंगल, जमीन कशी सुरक्षित राहता येईल, आदिवासींचा कसा अधिकार, हक्क हा कसा शाबूत ठेवता येईल, म्हणून आम्ही आज शिंदखेडा शहरात रॅली काढून या शासनाला, सरकाराला आम्ही या रॅलीद्वारे कळवू इच्छितो का आमचा अधिकार जो न्याय हक्क आहे तो शाबीत ठेवला पाहिजे. आपकी जय, जोहार, जिंदाबाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.